गौरी मकोट्टा माका सरप्राईज देवसाठी इलेला पुढे, पण ता बघितलंय बघितलंय बघितलंय. आमच्याकडे पहिले कोण इले तर पहिला इकडे शूट असता बोर्डाचा. <laughs> हॅलो, तर ब्रिज बघ असा नवीन ओसरगावच्या पुढे येलात ना?
बोर्डव्यात नाही येतात ते.
हा मग हा मग ये पुढे पुढे, तुका नवीन ब्रिज भेटतला, नवीन ब्रिज भेटतला. हो हा थंय थांब, इलो आम्ही. हो इलो. हम्म. गो काय म्हणतास?
तुला भेटण्याच्या अगोदर मी तुझ्या बोर्डाचा शूट घेतला.
मग तेच म्हणतोय की सगळेजण आले की पहिले बोर्डाचं हे करतात.
नमस्कार, आम्ही आलो आहोत.
बारीक झालीस पण. किती दिवस झाले गावात येऊन?
गाव घातल्या नाही बंटन
येताना वजन करून इलेलं, येताना वजन करून इलेलं, जाताना वजन करून पाठवा.
चार म्हणजे सातवीपासून
हो,
हा
सातवीपासून माझं एकच वजन आहे, सदतीस.
किती?
सात्विक होतो तू.
एवढाच?
सात्विक आता.
Kinder Joy.
<laughs> ए
<laughs> हे चला जा. तर आम्ही आता सगळे शिवगुंफा बघूसाठी इकडे इलो
इकडे गेला.
तुझ्या हातात दिलेला मोबाईल खिशात घेऊन.
आणि एक गाडी पाठवून.
नाही रे, इथं टाकलंय.
तिकीट तिकीट
दादा तिकीट लागणार.
बंद कर.
शंभर रुपये तिकीट. नाही मस्करीचा विषय, तिकीट बिकीट काय नाही इकडे.
हे तिकीट आहे, तिकीट आहे, तिकीट आहे.
गौरीचे पप्पा, गौरीचे मम्मी आणि बरेच जण.
किती जण आहे दादा तुम्ही? दादा किती जण आहे? पर पर्सन पन्नास रुपये.
मी शंभर सांगितलेलं आहे.
ए तू अं, माणूस बदलला काय?
माझ्याकडे दोनशे रुपये.
हा हा
अरे दे
हा
हा पक्क्या
दे ना, दे
हा
काकाचे,
ना,
ओ अ ए मो अ ए.
पक्क्या काकाचे.
ते पण आठवण होते ना.
हे बंटी दहा तिकीट काढतो.
ते दे माझ्याकडे दे.
दे ना, माझ्यावर तुम्ही काढतो, दे ना.
तिकीट. हा.
पैसे सोडतात बाहेरले, गट धरून राहिलो.
तिकडे ही फळं आहेत म्हणून सांगता.
माझ्याकडे पण फळ आहे.
आंब्याची फळं. काय
माझ्याकडे बोराची झाडे.
वटवाघळं आहेत ना?
हम्म, दोस्त तुझे
पाके पाके
बघू शकता.
काय मला झोपाक शकते का तुम्हाला?
हाईट थोडी कमी आहे आतमध्ये.
तरडा
कुठून बा? इकडून जा, इकडून ये.
डेंजर बाई.
हो हो माय गॉड.
ये ये.
काकी, एसी वाला फील येत आहे ना?
हा.
हम्म.
लय भारी.
एकदम थंड ना?
अम- अमरनाथला गेल्यासारखं वाटलं मला.
हम्म. हे नवनाथांची मूर्ती आहेत. काय सो आता बघा, नाव घेतल्यावरती गप हा. नाव घेतल्यावरती त्याचा आवाज कमी.
सर्वेश येता रे, सर्वेश येता.
काय सू, चल चल, ये ये ये. सर्वेशाक बघून आणि बघायला लागलो. ते मारामारी करत असतो. आहे आहे, त्या का ओळखलं? त्या का त्या का ओळखलं?
कोणा लावलाय?
ओळखलं? ते का ओळखलं नाही?
तुझ्या
चिकन आणि <laughs> यायला.
तुका ओळखलं? ही आजीची, या आजीची नात ना,
नाही नाही, असं काय कुत्र्यासाठी वेगळा असतो.
रत्नागिरीतल्या आजीची नात, तुमच्या पोराक सारखी फोन करते ना ती ही.
गौरी पवार.
ती मम्मी, तिची मम्मीला घेऊन आले.
आहे. आहे ती आजी माहिती आहे ती.
कुठल्या पोराक फोन करतस सारखी सारखी, तर माका बघू दे, मी आले तुझ्यासोबत.
हो, ती करतात तेव्हा ह्यो करता.
हा, तिच्या वांगडा आले. हा ना, ही नाही ना करत.
हा, माका त्या दिवशी सांगल्या ना तिना,
हा हा, नाही नाही, ही नाही ना करत.
काय सांगलाय?
तुझं नातू फोन करता माझ्या पोरांका लय.
हा
का तुझी पोरा करतात तेव्हा तुला तो करता. तुझी पोरा कित्याक करतात फोन?
नाही, ही नाही ना करत आहे स्वतःहून. ही हिच्यात ही नाही ना करत.
हे ना, हे आमची.
मी नाही करत.
तिनं ती काय लक्ष दिलं नाही ती व्हिडिओतलं व्हिडिओतला
हा, तो व्हिडिओ
त्याच्या लक्षात नाही.
आम्ही
तर ती व्हिडिओ काय व्हिडिओ काय
ह्यो माझो नातू, ह्यो माझो ह्यो नातू.
मंदाराक फोन करताना हा.
त्याका वळखत, त्याका वळखत, त्याका वळखत.
कोण
मी आता मालवण येतो की नाही.
हो, मला
चार चार पोरं हे फिरवतात ना, आमका काय करतात?
<laughs> आहे सांग, आहे तर लगीन करू सांग. कोण पोरगे असला तर सांग.
पोरा खूपच तर हा
मी तयार आहे.
तो तयारच हा तो बा गुडघ्या बाशिंग बिशिंग किशातच हा त्याच्या.
मी बाजू तयारच आहे.
कोण हा?
पोरा असं खूपच तर तुझ्या होय तितके गळ्यात घाल.
गळ्यात घाल.
जातच घालूक सांग आधी.
<laughs> नाही खाणार नाही ती.
नाही ना.
घे लाडू बिडू काय खाणार नाही ते, गोड काय खाणार नाही.
नाही खात.
नाही ना, नाही खाणार ना लाडू बिडू.
काय
तू कशी?
थोडं आता तिनं आणलं तर खाऊ काय.
का हो का?
आजी बरोबर पार्टी बोलते हा.
घे खाव नको नको त्यांका देवा, कोणाक तरी दुसऱ्याक देवा आता समजला.
मी आजीसाठी आणले, मग दुसऱ्यात कसं देऊ?
नको ते बाबा पेडणेकरांक देऊया, गोड खाऊ नको घे बाय तू.
कोणा
गोड नाही, कडू आहे ते.
आणि तो पाऊस येता ती भिंत भिंत कोण पाडूची होती त्याचं काय केलं?
काय
ती भिंत पाडूची होती.
नाही बाबा, आता भिंत त्या चांगला घर आणि भिंत वाढून देव.
ह्यो काय सांगी होतो तो येऊ येऊची होती म्हणून ते भिंत पाडून
हो, त्याच्या अंगडा काय लागतं ते ह्याच्या अंगडा लागा नको. आता तो फेल गेला.
<laughs>
गेले गेले.
मी एवढा आता घर बांधलंय हो चांगला, आणि ही भिंत पाडून आणखी ह्या करता काय हो
तू तू बांधू, तू गवंडी ह, गवंडी ह तू तू हा
ना कोण
गवंडी काय हो, मी स्वतः घर बांधलंय आणि ह्या पाडून सांगता आणि दुसरं घर बांधतो यातला. ह्याच्या पुढचे आणखी घर मोठा काय आणि
सोन्यासारख्या घर माझ्या पाडू
ह्यो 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 तो ह्यो सांगित असता ह्यो
बरा जावा वर ते बरा.
टीव्ही मोठी नाही घेऊची हा, थांब थांब, टीव्ही मोठी घेऊची नाही हा,
हे आजी
काय टीव्ही
टीव्ही मोठी नाही घेऊची हा, टीव्ही मोठी घेऊची नाही हा.
टीव्ही टीव्ही घ्या आपली.
हो
ह्यो हे जे उपाय हे ना ह्यो देत असता त्याका ह्या कर ह्या तोड आणि ह्या.
अगे ह्यो गवंडी आहे, ह्यो सांगता यांना माका काय सांगल्या माहिती आहे,
हा मग एका त्याका फायदो होतलो.
हा
मी कमी खर्चात बनवून देतोय म्हणून. ह्यो गवंडी आहे, चिरे बिरे लावता, ह्यो पाठी
हा हा
आणि हे बघ हे ना असे दुसऱ्यांचे भिंती तोडून असं ह्या बघ ह्या
लागलो म्हणून मी.
मी
काय काय घेतलेलं ह्या बघ.
तुका वाटता तुका वाटता
हे बघ हे ह्या धन ह्या बघ ह्या या गळ्यातला बघ तरी ह्या बघ गळ्यातला दुसऱ्यांचे ह्या करता स्वतः ह्या बघता.
गवंडी आज लावून का माझा पाडून. अरे गवंडी आज लावून काय माझा घर पाडून दुसराच घेतली आणि ते एका सोन्याचा करतो.
हो असे मंदारा घ्या सांगता असं असं कर.
अगे ह्यो ना एका काम गावा काय म्हणून काय काय नाही काय सांगित राहता,
एका काम गावना नाही
एका काम गावा काय म्हणून. आता मी
तोडिया तोडिया
नको बाबा, मी तोडून ठेवतोय नाही,
म्हणजे आजी अगदी काय तुका तोडून ठेवतो.
तोडून द्यायचं नाही. आपलं बाणाचा असला तर दुसऱ्यांकडे बाण,
हा
हय सा हय बांधिया बाजू हय ती कोप आसा थंय बांधिया.
हे आपलं बाण त्या कसलं स्वतः बाणाचा
काय बघूकच गावला नाही आमका. <laughs>
हे बघ
लौकी की सब्जी बना दूं?
ओके ना मग तो ह्यो ह्यो येतो नंतर ह्यो शॉट येतो.
लोकी लोकीची सब्जी मी नाही खाता.
आता ये बाहेर येऊन दे खाली गेलो ह्यो शॉट येतो.
झाला आपला खरा काम रावला. थांब हा थांब,
काय
मार्केट से लाई थी.
चला नवीन ऍक्टर, चला ऍक्टर तू असं काय
आता येऊ दे ना आपण बाहेर बघतो ना आणि
हो हो दोघे त्यांचं आता हे पण डायलॉग
झोप येता माका जेवण अंगावर
काय दिसणार तर नाही अंगार तुझ्या.
एकत्र
या काय काय घेऊया शेवटचं दोघांचं एकत्र काय असतं?
काय तो ह्या काय आता
पण ती चल जाऊया.
ए पण तिथे होती मग डायरेक्ट इथे.
हा मग तुम्ही आला
झाला
कंटाळा.
हम्म
चल ना जाऊया, कंटाळा येलो.
बोलेपर्यंत आलाच ना तिकडं आता तो परत घे डायलॉग तोपर्यंत यांका येऊन दे आणि तो संपतो मग डायलॉग घेऊन दे.
घे ही व्हिडिओ. जायचं.
अहो आम्ही दीड मिनिटाचे कलाकार असो. <laughs>
प्यार बिना चैन का.
मगाशी केस कुठे होते? पाठी होते का पुढे होते?
ए तो जाऊन दे आता काय बोलताना पुढतो लास्ट डायलॉग रिएक्शन थंय येऊ बीच बीच में आ रहे.
काय कायच बोला. जा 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 जा.
तो रील खराब करूची कामं करता आणि लोक आमका काय सांगतात, reel येत नाही आधी तुमचे.
Okay, roll camera ऍक्शन.
लौकी नहीं है, मैंने तो लाई थी मार्केट से.
Roll camera action.
लौकी नहीं है, मैंने तो लाई थी मार्केट.
थांब, त्या गाचा घेता हाताकडे.
अयो.
असं वाटतं त्यांच्याकडे कोळी नेली या.
तुमचा करताय शुक्रवारी.
त्यांच्या खळ्यात उभे होता हो, माका तशी
चल ये, चल रे लवकर रेडी.
यांचा करताय शुक्रवारी काय?
लौकी बोलते का? लौकी नाही, लौकी. पण सगळ्या पहिल्यामध्ये लौकी घेतात.
लॉकी हा लॉकी आहे हो काय लॉकी लॉकी ए लॉकी.
लौकी चल चल घेऊ घेऊ.
हे कोळी दिली
या काय झाला?
रोल
हे का बंद कर.
कॅमेरा पॉट आत गे रे. साऊंड गो
थांब गो.
या काय चालू झाला?
आज आतमध्ये जा.
रोल कॅमेरा ऍक्शन.
आता बघा परत हा येऊन असताना हा किती वेळ लागता व्हिडिओ करूक माका.
लौकी लौकी तो मैंने लाई थी बाजार से.
हमारी लौकी तो वो लेके शाइनिंग मार रही है.
काय रे काय बोलायचं आमच्या वहिनीला काय काय ऍक्टरला काय काय नाही झालो बरोबर तर केलंय फसलायस तू बरोबर आहे.
नाही तो डायलॉग नाही. अरे हो नाही झालो, हो नाही झालो मी. एक घे अजून, एक टेक घे, एक टेक घे, एक टेक घ्या अजून. हा एक टेक तेवढं हे ती एनर्जी नाही हा.
आवाज
ती एनर्जी नाही ना, नाही बोल ना. ए ती एनर्जी नाही.
परफेक्ट आहे तू काय सांगू नको मी या बघ मी तुका सांगतो कशा तुका
तरी पण एक घेऊन ठेव स्पेअर साठी. नाही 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 स्पेअर साठी.
ए, ए, या बघ हे मुद्दा म्हणून करू शकते हो बघ. काय काय चुकीचं आहे याच्यात?
ए,
पोहे ते घे.
नुसता हसवा लागतो मग मला बोलतो.
हा?
हा?
विषय काय नाही ती उर्फी जावेदची एक व्हिडिओ होती लोकी घेऊन उभो त्याच्यावर ह्या केलं.
हमने सोए हैं.
हा दरवाजा
करूया.
कर ना व्हिडिओ विचार वर कर.
पुढे होतो, अँगल होतो, असं होतो.
रीना.
आणि
हे बघ याची याची कॉलर पकडू का अशी?
तो नंतर पाच पहिला आधी असा हा हो, असा. तो आधी असो का भैया तू बाहेर तू बाहेर ये.
या साईडला सारखा.
तू बाहेर ये पहिलो.
थोडं या साईड सर.
नाही दिसत.
इंडिया ओके चल रोलिंग.
भेंडीची प्रॅक्टिस.
दुमाड अरे दुमाड.
अरे
एक जण कोणतरी असं सांगता
ए मालिक.
एक जण असं सांगता मग तो असं वरती बघ. तू आधी असं
ती दिसतात रीना आणि मागे आहेत ती वाईटला टाकले.
गौरी गणा.
लग्नाला होती ना, दहा वर्ष झाली माझ्या.
माझ्या पण नाही होती.
गौरीन गिफ्ट आणलं ना काहीतरी. नाही असं काय नाही.
अॅनिव्हर्सरी कर मग आम्ही येऊ.
दहावी अॅनिव्हर्सरी झाली माझी.
कधी येते?
झाली.
एवढं हळू खोललास तर पिक्चर होणार.
व्हिडिओ हे लागले.
काय किती न्यूज वाले तो ईडीए.
संध्याकाळपर्यंत.
मी आणि सर्वेश गेलो.
पॅकिंग है की मस्करी है?
आता काहीतरी दिसेल फुलझाकींचे.
गणपती बाप्पा मोरया. कृष्ण.
असं बाळकृष्ण तुमच्या घरात येऊ दे, लवकर पाळणा हलू दे असं सांगतायत काकी.
मोठ्या माणसांनी
जरा आता मनावर घ्या.
नाही नाही नाही.
कृष्ण आहे.
हे माझी
मम्मी आणि पप्पांची चॉईस.
Thank you हा, धन्यवाद धन्यवाद काका.
काय द्यायचं काय द्यायचं मग हे द्यायचं असं. तेच घ्यायला गेलेले, त्यांनीच रॅप करून आणला सगळं त्यांनीच केलं.
मी म्हटलं आता त्यांना हे काय गरज आहे, आम्ही दोन ते घेणार होते स्टॅच्यू असतात ना बाळाचे, स्माइली दोन, पण म्हटलं दोन नको ना, दोन एवढं कसं म्हणतात.
चला धन्यवाद, बरं वाटलं सगळ्यांना भेटून.
मोबाईल सांभाळ, मोबाईल.
गौरी गणपतीला ये, गौरी गणपतीला ये.
छान वाटलं आजीला भेटून.
आम्हाला पण बरं वाटलं. काय काय
साईड बॅग.
दोन शिव्या असतात.
आम्ही घालू मालवणीत. चल आहे घेतोय, चल.
चला बाय बाय. येऊ.
आम्ही मालवण नाही जातो.
Bye bye.
दोघांका
चल मंदार बाय. चल बाय चल.
चल चल बाहेर म्हणून.
बाय नीट जा. हा गॉगल लाव.
चल.
हा चला.
काय काय काकी? हो बघा का, अ, बघा का. होय. चला हावके दोन्ही हावके.
चले मंदार, उद्या कल कल मिलते कल मिलते.
चल मंदार.
हो.
ये मुंबईला आलास तर परत कधी मयुरीला घेऊन ये.
हो हो.
हा.
चालत जावा, चालत चालत. रीना ग रीना.
को रीना, ढकल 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 ना.
ढकल चल.
मी लोकांना.
तर मंडळींनो, आता सगळे गेले घराक, म्हणजे ते मालवणात गेले. आज लकीकडे राहतले आहेत आणि
लक्की दादा मालवणलाच राहतो.
हम्म. तर आहे कशी दिसते बा मधीत दोघांच्या?
आता आहे.
आहे दोघांच्या मधीत कशी दिसते बघ.
हम्म. हा.
आहे तशीच आहे, पाठीशी रवा दोघांच्या.
हा. हा.
असो हात धर, असो हात धर. येस.
आता डोळ्या बघूया.
कोणच्या?
तुझ्या.
माझ्या डोळ्यावर काय नाही
अरे ते हे दिसतंय ना म्हणून.
नाही काय.
आहे कसा वाटलं? मजा आली? मजा आली का? हात खाली कर आता.
मजा आली, बरा वाटला.
हम्म. बरं वाटलं.
बरा वाटला.
तर भरपूरसे आम्ही व्हिडिओ केलेत. व्हिडिओ आता हळूहळू येत राहतील आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. Thanks Gauri आणि ऑल टीम की आमच्या इकडे येऊन आमचो एक दिवस मस्त घालवलास. तू माझ्या माईक घालवशील. तर आता आम्ही पण उद्या जातल, आम्ही नाही, मी जातले उद्या मालवणात फिराक. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत tata, bye bye.
Good night.
Good night.